नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची किंमत आहे 50 लाख रुपये. या घराची प्लॉट साईज आहे 915 स्क्वेअर फूट. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती. या घराची किंमत 50 लाख रुपये आहे आणि या घराची दिशा आहे पश्चिममुखी. 915 स्क्वेअर फूटमध्ये जवळपास 1250 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 2 BHK घर आहे आणि कमीत कमी या घराची किंमत निगोशिएबल राहील, म्हणजेच 50 लाख रुपयामध्ये 50-50 हजार रुपये कमी करून मानसन्मान होईल या ठिकाणी. तर घराच्या आतमध्ये गेलो असता लोखंडी गेट आहे. बाजूने एका फुटाची जवळपास 1-1.5 फुटाची बोर्ड सोडलेली आहे. कार पार्किंग आहे या ठिकाणी. बोरवेल. घराच्या आतमध्ये आलो असता हॉलमध्ये POP केलेली आहे. प्रत्येक रूमला या ठिकाणी आपल्याला म्हणजे प्रत्येक रूमच्या दरवाजामध्ये आपल्याला ग्रॅनाइट बसवलेलं दिसेल आणि खिडक्यामध्ये पण ग्रॅनाइट बसवलेलं आहे. बघू शकता, जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये या घराचं संपूर्ण काम पूर्ण होईल. या घराला बाहेरून कलर केलेला आहे, आतमधून पण कलर केलेला आहे आणि प्रत्येक रूममध्ये जे टाईल्स आहे ते सारखेच आहे आणि किचनमध्ये थोडी एक वारली पेंटिंगप्रमाणे जे डिझाईन आहे ते टाईल्स आपल्याला किचन ओट्यावरती दिसत आहे. या घरातील खाली फक्त हॉलमध्येच POP आहे, बाकी ठिकाणी POP नाही आहे. आणि बघू शकता जो हॉल, जो बेडरूम आहे त्यामध्ये एक मास्टर बेडरूम अटॅच आहे आणि या ठिकाणी वेस्टर्न सीट बसणार आहे टॉयलेटची. आणि प्रत्येक रूममध्ये जे दरवाजे आहे, खिडक्या आहे, प्रत्येक खिडक्याला दरवाजाला या ठिकाणी ग्रॅनाइट बसवलेली आहे. किचन ओटामध्ये पण बघू शकता पांढरा कलरचा ओटा बनलेला आहे. घराच्या शेवटी म्हणजेच बेडरूमला लागून मागे एक भारतीय पद्धतीचं टॉयलेट आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता सुंदर असं टॉयलेट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे जवळपास 2.5 ते 3 फुटाची बोर्ड आहे आणि पुढे गेल्यास तर ही बोर्ड जवळपास 1.5 फुटाची होते. तर किचनमध्ये आपण ट्रॉल्या देणार आहोत. या ठिकाणी हॉलमध्ये POP आहे आणि जो समोरचा दरवाजा आहे तो प्युअर सागवान आणि फ्रेम पण प्युअर सागवानची आहे. तर अशा प्रकारे खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती एक हॉल आणि टॉयलेट बाथरूम आहे. तर जाऊया वरतं. तर वरती आल्यावर ज्या पायऱ्या आहेत त्याला ग्रॅनाइट बसवलेला आहे आणि टाईल्स लावलेली आहे. यामध्ये स्टील फ्रेम वरती जाण्यासाठी सपोर्टला बसणार आहे आणि वरच्या सपोर्टमध्ये स्टीलमध्येच काचेचा ग्लास गार्ड बसवणार आहे. वरतं आलो असता आपल्याला एक वरी हॉल दिसेल. हॉलमध्ये असलेले दोन व्हेंटिलेशनसाठी मोठ्या मोठ्या खिडक्या आहे. हॉलमध्ये वरती POP नाही आहे, फक्त या घरामध्ये खाली आपल्याला हॉलमध्ये POP दिलेले आहे. आणि शेवटी या घराचा टॉयलेट बाथरूम आहे, म्हणजे हा हॉल असा आहे आणि हॉलच्या शेवटी म्हणजे हॉलमध्ये अटॅच नाही आहे, वरती टॉयलेट बाथरूम शेवटी दिलेला आहे. बघू शकता या ठिकाणी शेवटी आपण टॉयलेट बाथरूम बघत आहे, जे की शीट आहे ती बसायची आहे वेस्टर्न पद्धतीची. आणि ज्या वरी जाण्यासाठी पायऱ्या आहे त्या ठिकाणी शिडी आपल्याला दिली आहे, ती लोखंडी आहे. तर अशा प्रकारे हे 2 BHK 915 square फूटमध्ये बनलेलं घर आहे आणि याची किंमत 50 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. तर हे घर विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.